नमस्कार शेतकरी बंधूंनो, गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. समोर जो प्लॉट बघताय तो जी नाईन व्हरायटीचा टिश्यू कल्चर सह्याद्रीची केळीची रोपे आहेत. तो केळीचा प्लॉट आहे. प्रत्येक वर्षी मी साधारणतः जून जुलैमध्ये केळीची लागवड करतो, पण ह्या वर्षी थोडंसं हंगाम बदलला आहे. फेब्रुवारी लागवड फेब्रुवारीमध्ये लागवड करतो आहे. ह्याच्या अगोदर फेब्रुवारीमध्ये कधीही लागवडीचा अनुभव नाही. बघूया पुढं काय अनुभव येतात त्याच्यातून. ह्याच्यामध्ये रोप लागवड करायच्या अगोदर मार्किंग करून सहा फुटावरती साऱ्या सोडून घेतल्यात. उन्हाळी लागवड असल्या कारणामुळं दोन्ही सारीतील अंतरे सहा फूट ठेवले आणि दोन रोपातील अंतरे पाच फूट आहे. तर हे लागवड करायच्या अगोदर आपण ताग टोकून घेतला रोपाच्या बाजूनं, उन्हापासून थोडंसं संरक्षण मिळावं ह्याच्यासाठी. इथं बघा एक चार पाच ठिकाणी असे बिया टाकलेत आणि मध्ये एक ठिकाणी टाकलेली, तिथून ते घरी घेताना निघल्या आणि तिथं आपण रोप लावले. तीस पस्तीस गुंठ्याचं क्षेत्र आहे, साधारणतः बाराशे तेराशे रोपं याच्यामध्ये बसत आहेत. लागवड आज पूर्ण होईल. लागवड घरगुतीच केली असल्यामुळं बाहेर मजुरांना द्यावा लागणारा खर्च हा पण थोडा वाचला आहे. लागवड पण एकदम घरगुती केल्यामुळं एकदम परफेक्ट लाईन दोरीत झाल्या. मार्किंग करून व्यवस्थित दोरी धरून गऱ्या घेऊन लावलेली आहे, त्यामुळं अंतर काही कमी जास्त झालेलं नाही. प्रत्येक रोपातील अंतर बघा तुम्ही, जर अशी आडवी लाईन बघितली तर आडवी दोरी धरून किंवा जर असं उभं जर बघितलं तर उभं पण आपण व्यवस्थित लाईन धरून रोपं लावलेत. रोपं लावून व्यवस्थित अगदी दाबून घेतलेत. रोपं पण सह्याद्रीची एकदम कणकर आहेत. हे बघा तुम्ही, तर हे सकाळी एकदम उन्हामध्ये लागवड केली आहे तरीसुद्धा रोप चांगलं हार्डनिंग केल्यामुळं अजिबात कुठलंही याच्यावरती ट्रेस आलेलं नाही. आणि ट्रेससाठी आपण काल म्हणजे काल सकाळी रिकव्हरची फवारणी घेतली प्रति लिटर पाण्याला तीन मिली या प्रमाणात. त्यामुळे काय झाले, ट्रेस कुठं पिकाला जाणवत नाही. आज आपण लागवडीचं नियोजन होतं, काल मुहूर्त केला होता, त्यामुळे कालच ह्याला रिकव्हरची फवारणी घेतली होती. म्हणजे आपण कोकोपीटमधून काढून जेव्हा मातीत लावतो त्यावेळी थोडं पीक ट्रेसवरती येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण अगोदरच प्रिव्हेंटिव्ह म्हणून ह्याला रिकव्हरची फवारणी घेतली. बघत असाल लागवड एकदम मनासारखी झाल्या. बेड एकदम पूर्णपणे भिजवून घेऊन, म्हणजे अगोदर एक चार पाच दिवस पाणी चांगलं पडून भिजवले, एक दोन तीन दिवस परत पाणी बंद केलं आणि परत एक दोन दिवस सोडून आज लागवड करून घेतले. आणि उन्हाच्या संरक्षणासाठी हा एक प्रयोग केला आहे तागाचा. तर हे जर तागाचं मार्किंग चुकलेलं आहे, काही ठिकाणी चुकले एका दुसऱ्या लाईनीला आणि काही ठिकाणी हे बरोबर आहे. बघा याच्या बाजूनं आपण ताग लावला आहे आणि मध्ये बरोबर रोप आले, तरी पण अंतर चुकल्यामुळे परत रोपाचं मार्किंग करून लावले. रोपाचं सेंटर कुठल्याही जर अँगलला बघितली तुम्ही तर हे बघा, हे समोर अशी बघितली, अशी बघितली किंवा अशी बघितली तर एकदम परफेक्ट लाईनमध्ये दिसते.
बघूया नवीन हंगामातील नवीन अनुभव आपल्या बरोबर वेळोवेळी शेअर करीनच. पण उन्हाळी हंगामामध्ये काय अडचणी आहेत आणि उन्हाळी हंगामी हंगामातील उत्पन्न हे ह्या वर्षी आपण अनुभवणार आहे. तर येणाऱ्या अडचणी आणि फायद्यासोबत भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.